नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की गिरिजा व रुद्रच्या लग्नाची तयारी झालेली असते आणि अर्जुन सायलीला विचारतो, सायली गिरिजा झोपली का? तेव्हा सायली बोलते की ती झोपली असेल, परंतु मला हे लग्न होईपर्यंत झोपच लागणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो की आता सर्व काही तयारी झाली आहे, उद्या फक्त दुपारपर्यंतचा वेळ आहे, एकदा लग्न पार पडले म्हणजे आपल्याला काही चिंता नाही. आणि सायली या ठिकाणी मैफत आला आहे की नाही याचा शोध घेण्याची आणखीन एक आयडिया आहे. रुद्रच्या घरी सर्व पाहुणे मंडळीची यादी असेल, त्यांना इन्व्हिटेशन दिले असेल, त्या इन्व्हिटेशनवरून आपण शोधू शकतो की मैफतला इन्व्हिटेशन मिळालं आहे की नाही. आणि तेव्हा सायली देखील आनंदित होते आणि ती बोलते, म्हणजे असा विचार फक्त माझा नवराच करू शकतो. त्यानंतर आपण पाहतो लग्नाची वेळ झालेली असते आणि गुरुजी हे नवऱ्या मुलीला लवकरात लवकर लग्न मंडपामध्ये घेऊन यायला सांगतात. तेव्हा रुद्रची आई ही गिरिजाला आणण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते, तर त्या ठिकाणी गिरिजा नसते आणि तिने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते, माझे हे लग्न जबरदस्तीने केले जात आहे म्हणून मी हे घर सोडून जात आहे. आणि आपण पाहतो तेव्हा सर्वजण हे अतिशय घाबरतात आणि नागेश्वर हा रुद्रला बोलतो की रुद्रप्रताप, गिरिजाने आपल्याला धोका दिलेला आहे, तिने तुम्हाला देखील धोका दिलेला आहे आणि ती लग्नामधून पळून गेलेली आहे. तर इकडे आपण पाहतो गिरिजा ही एका जंगलामध्ये असते आणि ती अर्जुन देखील धावत हा रुद्रकडे येतो आणि रुद्रच्या कानामध्ये काहीतरी माहिती देतो. तेव्हा रुद्रला देखील अतिशय राग येतो आणि तो आपल्या डोक्यावरचा फेटा काढून फेकून देतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये गिरिजा घरातून अचानक गायब झाली की तिला कोणी गायब केले हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.